हे लय अवघड आहे भाऊ. हे म्हणजे आता तुमच्या इकडे जेवण असतं का? जेवण उद्या परवा दिवशी आहे का कधी? प्रसाद आहे का कधी? आहे आता आहे का? हा. हे समाज असं आहे भाऊ. आता तुम्ही बघा, उपाशी वाढीणार उपाशीच राहत, भामट जेवून जात माग. हे हे लय बेकार आहे. त्यामुळे पटकन बोलायचं, खोट बोलायचं. एक पटकन बोल. आई, हात कोणी दिले? पटकन. आई, पाय. आई, तोंड. इथं बसलेल्या चष्मावाल्या आजी, कान. इमानदारीने सांगा, देवाने कान दिले नसते तर चष्म्याच्या दांड्या कुठं ठेवल्या असत्या? बरोबर. आणि हेच तुकोबारांनी सांगितलं काय? देवे दिला देह भजना गोमटा. तुकोबाराय म्हटले, देवे दिला देह भजना गोमटा. लोकांनी ऐकलं, देवे दिला देह भोजना गोमटा. तुकोबाराय म्हटले, गात जागा, गात जागा. गावडेवाडीतल्या लोकांनी ऐकलं, खात जागा. खानात आणून. अरे, तसं नाहीये. आता ऐका, हे हात कोणी दिले? करेक्ट. मोठ्याने बोलायचं. हा, पाय. इमानदारीने सांगा, हाताने काय वाजवली पाहिजे हो? हाताने आई मागच्या आहे. हाताने काय? कीर्तनात बसल्याच्या नंतर जी महिला बडबड करते ती पुढच्या जन्मात बेंडकी होते. मग बसा. मी बोलत नाही, तुकोबारायांचं प्रमाण.
कीर्तनी बडबड
करील तो कोणी.
कीर्तनी बडबड
कीर्तनी बैसोनी करील जो बडबड, बेंडूक भवनी येईन जन्म. त्यामुळं कीर्तनात बसल्यावर बडबड करायची. आता पटकन प्रश्नाचे काय द्यायचे? आता ऐका, आता इकडे लक्ष द्या. तुकोबारायांनी सांगितलं, हाताने टाळी वाजा, मुखानं देवाचं नाव गेलं आहे. आणि एक काम करा, मी देव आपला केला, तुम्ही सुद्धा देव आपला. करेक्ट. आता मोठे नाही, आता आई बरोबर. हा, इकडे लक्ष द्या. मी देव आपला केला, तुम्ही सुद्धा देव आपला करा. मग तुकोबारायांना गावातल्यानी विचारलं, तुकोबा, आम्ही हाताने टाळी वाजू, आम्ही हाताने टाळी वाजू, मुखानं देवाचं नाव घेऊ, पण एवढंच करून कुठं जावं लागतं? तुकोबाराय म्हणले काहीच करायचं नाही, हाताने टाळी वाजायची, मुखानं नाव घ्यायचं आणि माझ्यासोबत पंढरपूरच्या पांडुरंगाला भेटायला. आणि आल्याच्या नंतर काय करावं लागेल? तुकोबाराय म्हणले काही नाही, हाताने टाळी मुखानं नाव. गेल्याच्या नंतर चंद्रभागेची, बोला ना, चंद्रभागेची काय करावं लागल? आंघोळ. आता ऐका, पण तुकोबारायांनी सांगितलंय पंढरपूरला जायचे काही नियम आहेत, एकट्याने पंढरपूरला जायचं. लग्न झालेलं असेल तर बायकोला घेऊन या. आणि काही जण म्हणले ओ तुकाराम महाराज आमचे व्हायनात ना. ते म्हणले ज्याचे व्हायना त्यांनी सुपारी घेऊन या. आता ऐका, पण तुकोबाराय म्हणले एकट्याने पंढरपूरला यायचं. मग एकट्याने पंढरपूरला गेलं तर एका वारीचं पुण्य मिळतं आणि शेजारच्याला नेलं तर 5 वारीचं मिळतं आहे. किती? अय गावडेवाडी किती? तुकोबारायांनी सांगितलं एका वारीतलं एकटीने गेलं तर एका वारीचं आणि शेजारचीला नेलं तर. मी असं परदेशी एका गावात म्हंटल, मग कीर्तन होतं, काल्याचं माझंच होतं आणि मागणीचं माझंच होतं. मी मागणीच्या दिवशी म्हणजे काल्याच्या आदल्या दिवशी म्हंटल एकटीनं पंढरपूरला गेलं तर एका वारीचं भेटतंय आणि शेजारच्याला नेलं तर. एकीने ऐकलं आणि कीर्तनातच उठली. जशी उठली तशी शेजारचीकडे गेली आणि तिला म्हणली सकाळी 7 वाजता आवरून ठेवी, आपल्याला पंढरपूरला जायचंय. शेजारी म्हणली आतापर्यंत कधीच नाही म्हणली पंढरपूरला जायचं, आजपर्यंत फक्त म्हणत होती ऊस खुरपायला जायचं, आता कस काय पंढरपूरला? ती म्हणे चाल. शेजारी म्हणली पैसे नाही ना, ती म्हणली फुकट आहे ना. कारण पंढरपूरला माल काय फ्रेश नसतो, असताच असतो सगळ्या डिस्प्ले गेलेला, वायरी तुटलेल्या. महाराज मला येऊ दे, कायला येतो घरी मरणार. हे म्हणजे ह्या दोघी जणींनी कीर्तन मग ऐकलं आणि कुठं निघाल्या? कुठं? पण जिनी शेजारचीला चालिलं होतं, जी चालली होती ती बी लय चॅप्टर होती. ती म्हणली कधीच म्हणली नाही पंढरपूरला चला ना, आता म्हणली म्हणले रिचा बी काहीतरी फायदा दिसतोय, म्हणून मी एक काम करते, माह्या बी नवऱ्यानी कालच मला मोठाल्या मान्याची, त्याला कोणतं म्हणतात ते आमच्याकडं भोरमाळ म्हणते, तुमच्या इकडं सर भोरमाळ, अजून त्याला लई नाव आहेत, कोणी भोरमाळ म्हणतं, कोणी सर म्हणतं, कोणी डोरलं म्हणतं, कोणी त्याला आता नवीन नवीन राणी हार का काय ते आपल्याला नाही एवढं कळत, पण ते काय असे बरेच हार आहेत, राणी हार, चप्पल हार, ते आपले हे असे ती शेजारीन म्हणली मी पंढरपूरला चालली, एक काम करते थांबा.
हिच्या सोबत जाता जाता मी माझ्या नवऱ्याने केलेली भोरमाळ बी पांडुरंगाला दाखायला. बोला ना महाराज, वैतागून आलोय, लय लांबून आलोय, पटकन बोला. माय संग आले, ए जाता जाता पांडुरंगाला दाखायला. आता ऐका, दोघी पांडुरंगाला भेटायला निघाल्या. हिनी गळ्यात घातलं, वरून उपरणं बांधलं, वरून एक मफलर बांधली, वरून एक स्टॉल घेतला, त्याच्यावरून पदर घेतला, निघाली. वेळ कमी आहे त्यामुळे पटकन बसली. बसली तशी पंढरपुरात. जशी पंढरपुरात गेली तशा दोघी उतरल्या, लगेच मंदिराकडे निघाल्या. जी पहिली होती ती म्हणली, ए कुठं निघाली? ती म्हणे, तूच म्हणली ना पांडुरंगाकडे जायचं. ती म्हणे, अगं मडके महाराजांनी सांगितलंय, हाताने काय वाजायची? ए गेल्यावर मुखानं देवाचं काय घ्यायचं आणि गेल्याच्या नंतर चंद्रभागेची काय करायची? मग एक काम कर, आधी चंद्रभागेच्या आंघोळीला माय संग. काय बघ आता गेले ना चंद्रभागेकड. आणि चंद्रभागेकडे गेल्यानंतर जिच्या गळ्यात होतं ती म्हणली, एक काम कर सखूबाई, तू आधी जाय मग मी मागून जाते. ती म्हणे, तसं नाही जमत, दोघी संगत जावं लागत, एकमेकीच्या अंगावर पाणी टाकावं लागत. ती म्हणे दोघी संगच, बर दोघी संगत जाऊ, पण हे गळ्यातलं काळं पडलं मग. ती म्हणे, एक काम कर, एवढंच बे वाटत असेल तर पिशीत काढून, अय पिशीत काढून. काय बघ आता तिने काढलं आणि ठुलं ना पिशी. अशी पिशी ठुली पुढं आणि गंगा राहिली, पिशी ठुली पुढं आणि गंगा राहिली. तिने पिशीकड पाहायची आणि गंगाकड पाहायची, पिशीकड पाहायची आणि गंगाकड पाहायची, हिला जाऊच वाटाय ना. हिने म्हणली, ही म्हणली आता माझ्या जर या पिशीकड पाठ केला आणि कोणी नेली मग. मग ती बी गावडेवाडीची होती. ए, तिने पिशीकड पाठ केलीच नाही, पिशीकड तोंड केलं आणि उरफटीत चल. काय बघ आता गेली ना गंगा, गंगात गेली पटकन तिच्या अंगावर पाणी टाकलं, झाली का चल ना. ती म्हणे येड्यावणी नको करू, आधी बुटकुळ्या मारावं लागत. आणि जशी बुटकुळी मारायला तोंड धरलं, ए गावडेवाडी, एक दोन पिशी. सिस्टीम वाले पहिल्या बुटकुळीत पिशी होती. एक दोन. आता दोन झाल्या आणि किती राहिली? जसं नाकाला धरलं तसं जशी बाहेर आली पिशी, पिशीच गेली. गा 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 गा. जावा पिशी गेली तवा ही आंघोळ करून बाहेर पिशी पिशी आली पिशी.
पिशी गेल्यावर शेजारची तिला म्हणली, एक काम कर ना, जाऊन दी गेली तर चल पांडुरंग. पांडुरंग त्याच्यामुळे तर गेली. काय बघ आता, जशी बसली एसटी तशी लगेच घरी आल्यावर मला माहित होतं या सकाळी पंढरपूरला गेल त्या. मला लई हौस, मी लगेच त्यांच्या दारात, काय सखूबाई, कसं झालं पंढरपूर? तिनं एकदा ऐकलं, तिला वाटलं महाराज आहे, याला काय बोलावं. मी आता तर गप मारावं नाही. मी म्हणलं, कसं झालं पंढरपूर? ती म्हणे, तो पांडुरंग गेला चुलीत आणि तू गेला चुलीत. अरे असं पंढरपूर नसतंय. पंढरपूरला जाण्यासाठी शुद्ध भाव असावा लागतो. देव तुमच्या घरी आल्याशिवाय राहत नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा दादा. देव घरी येतो ना. ऐका आता, आता जरा बारीक ऐका, शब्द फार गोड आहे. जगद्गुरु तुकोबारायांनी देहूतल्या माणसाला सांगितलं, माझ्यासोबत पंढरपूरला. ए, ऐका, फार गोड आहे अभंगाचं पहिलं चरण कळत. माझ्यासोबत पंढरपूरला चला. जाताना हाताने टाळी, मुखानं देवाचं नाव, गेल्याच्या नंतर चंद्रभागेची आंघोळ, आणि एकदा आंघोळ झाली का देव पाहिला का देव आपला करून, आणि एकदा देव आपला केला का तुम्हाला सुद्धा सुख प्राप्त. आता ऐका, माग बसलेले जे तरुण पोराने जरा बारीक ऐका बरं का सरपंच, ऐका जरा बारीक. तुम्ही किती चांगलं काम करा, तुम्ही किती चांगलं काम करा, पण आपण ज्या भारतात जन्माला आलो इथली अशी माणसं आहेत, किती चांगलं काम करा तरी 60% लोक कायम तुमच्या विरोधात असणार. ही आपली भूमिका, ही गोष्ट लक्षात ठेवा. किती चांगलं करा. मला इमानदारीने पटकन बोलायचं. ए गावडेवाडी, इमानदारीने सांगा, जगद्गुरु तुकोबाराय देहूतल्या लोकांना त्यांच्या भल्यासाठी पंढरपूरला नेत होते का तुकोबारायांच्या भल्यासाठी? बरोबर. आता त्याच्या पुढे सांगा, पटकन बोला. तुकोबारायांनी अभंगाचा गाथा समाजासाठी लिहिला का स्वतःसाठी लिहिला? महिला मंडळ बोला ना जरा, इथं नाही आवाज वाढत तुमचा. घरी घरी नवऱ्या संग भांडणं झाले, मी म्हणून राहिले रे मेल्या, दुसरी असती ना तुझा ग मावशी जातीने दुसरी केली असती. पण आता घोटाळा असा आहे, पहिलीच भेटाय ना, त्याच्यामुळे सध्या आडला हरी. आता आपले जरा बारीक आपलं कीर्तन असं तैट ऐकायचं, तैट. हा, इकडे लक्ष द्या. तुकोबारायांनी अभंगाचा गाथा समाजासाठी लिहिला का स्वतःसाठी?
तुकोबारायांचा अभंगाचा गाथा पाण्यामध्ये लोकांनी, आता पटकन बोला, तुकोबारायांचा अभंग गावातल्या लोकांनी बुडवला का दुसऱ्या गावातल्या लोकांनी? बरोबर. तुकोबारायांना गावातल्या लोकांनी मारलं का बाहेरच्या लोकांनी? तुकोबारायांना त्रास गावातल्यांनी दिला का बाहेरच्यांनी दिला? तुकोबारायांकडे वेश्या गावातल्यांनी पाठवली का बाहेरच्यांनी पाठवली? अय, तुम्हाला आम्हाला त्रास देणारे गावातले का बाहेरचे? अय, हे सोपं नाही. अहो, तुकोबाराय म्हणजे काही साधी व्यक्ती नव्हती महाराज. अरे 4 वेद 6 शास्त्र 18 पुराण, 4 वेद 6 शास्त्र 18 पुराण, संस्कृत भाषेतलं व्याकरण मराठीमध्ये केलं आणि 4000 अभंगाचा गाथा निर्माण केला. त्यांचं नाव तुकोबाराय. माग बसलेले तरुण पोरं जरा बारीक आहे का? आपण जे म्हणतो ना
छत्रपती शिवाजी महाराज की,
आपण जे म्हणतो ना शिवाजी महाराज की जय, त्या शिवाजी महाराजांना ही छत्रपती पदवी माझ्या तुकोबांनी दिली. छत्रपती सूत्र विश्वाचे ते तुकोबा. ए, आणि टाळ्या वाजायच्या जोरात वाजा. हे काय, ए परमार्थ सुद्धा सीजनेबल झाला महाराज. मी माफी मागून बोलणारा माणूस आहे, परमार्थ सुद्धा सीजनेबल झाला. जाऊ दे, तो माझा विषय नाही. ए 365 दिवसातले 7च दिवस नवरात्र उत्सव आहे, 9 दिवस नवरात्र उत्सव आहे. 365 दिवसातले 9 दिवस हे नवरात्र उत्सव आहे. पण सगळ्या गावडीवाडीतले लोक येतात का नवरात्रीला? वय सगळ्या महिला आल्या का? आल्या का? आल्या नाही का? माझ्या हिशोबाने, माझ्या बुद्धीप्रमाणे ज्या महिला असतात त्याच कीर्तनाला येतात. आजपर्यंत तुम्ही म्हशी कधी कीर्तनाला पाहिलं का? म्हशी, बैल कधी कीर्तनाला भाऊ? का? पशु काय पाप पुण्य जाणती आणि उत्तम मध्यम भोग. आता ऐका, एका मिनिटात माझा प्रश्न संपल. जगद्गुरु तुकोबारायांनी समाजाच्या उद्धारासाठी 4000 अभंग लिहिले आणि समाजाला दान दिले. पण त्याच तुकाराम महाराजाला देहूतल्या लोकांनी काठीच्या काठ्यानं, अय आई, त्या तुकाराम महाराजाला देहूतल्या लोकांना काठीच्या काठ्यानी. आता ऐका, तुम्ही किती चांगलं वागा महाराज. आता हे अ सरपंच कुठे गेले? हे किती चांगले. आता हे किती 9 दिवसाचं नियोजन केलं नाही, 9-10 दिवसाचं, 11 दिवसाचं केलं ना. आता हे केल्याच्या नंतर सगळं गाव चांगलंच मानणार आहे तुम्हाला. वाय किती चांगलं करा भाऊ, होऊ दे. तुम्हाला बघायचा का झटका? होऊ दे. आता हे किती, आज किती तारीख आहे? 30. उद्या 1, परवा दिवशी 2, 2-3 तारखेच्या नंतर बघा झटका. गावातलाच एखादा गडी इथं येईल, इथं.
पैसे खाल्ले असते आ तो 50 दिले असते भाऊ. आपले असे घाण आहेत ना महाराज. मी फार तळतळून बोलणारा माणूस आहे महाराज. 3 वर्षापूर्वी बाई मेल्या महाराष्ट्रातली, सिंधुताई. सिंधुताई. आणि मरायच्या आधी 9 दिवस पत्रकारांना प्रश्न केला, माई अगं तुझं पुस्तक अभ्यासक्रमाला कर्नाटकमध्ये आहे माई, तुझं पुस्तक अभ्यासक्रमाला कर्नाटकमध्ये आहे माई, पण तुझं पुस्तक महाराष्ट्रात नाही. त्यावेळेस त्या माईनं दिलेलं उत्तर फार गोड आहे सरपंच साहेब. त्या माईनं सांगितलं, ए पत्रकार दादा, अरे हा महाराष्ट्र आहे रे बाबा, आणि इथं मोठं व्हायचं असेल तर मरावं लागतं रे बाबा. मेल्यानंतर जिथं मोठं केलं जातं त्याचं नाव महाराष्ट्र आहे. मी माफी मागून बोलतो भाऊ, आपले इथं असे आपल्या लोकांना अशी घाण खोड आहे महाराज. आपल्या माणसाला आपला माणूस मोठा झालेला सहन होत नाहीच होत. तुम्हाला माझ्या पाहायची का? गावातल्या एखाद्या पोराने, आता ही फॉर्च्युनर आहे ना, एखाद्याने फॉर्च्युनर घेतली ना, गावातल्या एखाद्या 20-22 वर्षांनी फॉर्च्युनर घेतली ना एखाद्या पोरांनी, गावातलीच गडी हप्तीर घेतली असं. एखाद्याने कोटीभर 2 कोटी 2 कोटीचा बंगला बांधला ना, वावर इकला असं. अरे त्याच्या बापाच होतं त्यांनी इकलं, तो बापाला वावरत नाही तर इकतो काय? राईट. आपल्या लोकांना अशी घाण खोडे, कोणाला नावच ठेवायचे मग, कोणाला नाव. पण एक लक्षात ठेवा, अय किती नावं ठेवू द्या, किती ठेवू द्या नाव, पण लक्षात ठेवा, निंदकाचे घर शेजारी असल्याशिवाय आपली बी प्रगती होत नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. लांबचं कशाला आहे, युपीचं येत आणि महाराष्ट्रात हवा भरतंय, बरोबर? मागची बोला जरा, युपीचं येत आणि महाराष्ट्रात हवा भरतंय, बरोबर आहे का खोटं आहे? युपीचं येत आणि महाराष्ट्रात हवा भरतंय, बिहारचं येत आणि वडापाव विकतोय, गावडेवाडीचं त्याच्याकडे जातोय, वडापाव दे, मिरची दे, खाऊन झालं का लिहून ठेव. अरे काय असं नसतंय. मी माफी मागून बोलतो महाराज, नारदाच्या गादीवरून बोलतो. 3 महिन्यापूर्वी अमेरिकेमध्ये एक प्रदर्शन भरलं, त्यांनी सगळ्या देशाचे पोरं बोलवले बरं का भाऊ, सगळ्या देशाचे पोरं बोलवले, France, Japan, America, Italy, China, Bharat, नाना सगळ्या देशाचे पोरं कुठं बोलवले? अमेरिका. बोला ना ए आई, कुठं बोला ना, तुम्ही वैतागल्या का, झोपल्या का, भूक लागली का माय तुम्हाला?
मग बोला ना, बोला. माझ्या एकट्याचा आवाज तुमच्यापेक्षा मोठा. ए! सगळ्या देशातले पोरं बोलायला, France, Japan, America, Italy, China, Bharat, सगळ्या देशाचे पुढं पुढं पुढं. आम्ही निम्म बाकी तुम्हाला घ्या, पण बोला बुवा आता काय. ए, अमेरिकेत बोलवले सगळ्या देशाचे पोरं. अय भाऊ, अय सौरभ दादा ऐका, सगळे पोरं अमेरिकेत बोलवले, अमेरिकेत. आणि सगळ्या देशाचे बोलवले, France, Japan, America, Italy, China, Bharat. आपल्या भारताचा एक बोलवला पुणे जिल्ह्याचा. अय निस्ता पुणे जिल्ह्याचा नाही, हवेली तालुक्याचा. हवेलीचा ना, हवेलीचे ना, हवेलीचा, निस्ता हवेलीचा नाही, शिरसवडीचा. निस्ता शिरसवडीचा नाही.
गावडेवाडीचा.
कुठाला? अय कुठाला? कुठं बोलीला?
अमेरिकेत.
गावडेवाडीचा गडी अमेरिकेत गेला, अमेरिकेत. असा नंबर लागला, पुढं फ्रान्सचं पोरग, माग जपानचं, त्याच्या माग इटलीचं, त्याच्या माग चायनाचं, त्याच्या माग हा भारताचा गडी. त्या अमेरिकेच्या लोकांनी सांगितलंय, पोरांनो एक काम करा, आम्ही तुम्हाला सगळ्यांना एक एक मोकळी भरणी देणार, तुम्ही ती भरणी घ्या आणि आपापल्या देशात जा आणि आपापल्या देशाचे खेकडे घेऊन. आता ऐका, फ्रान्सच्या पोराला दिली, अमेरिकेच्या पोराला दिली, जपानच्या पोराला दिली, इटलीच्या पोराला दिली, चायनाच्या पोराला दिली, सगळ्यात शेवट गडी आपल्या भारताच्या गड्याला दिली. भारताच्या गड्याने ती मोकळी भरणी घेतली. अमेरिकेतून दिल्लीला आला, दिल्लीतून पुण्याला आला, पुण्यातून हवेलीला आला, हवेलीतून शिरसवडीत आला, शिरसवडीतून वाडी त्या पुलापासून अशी आम्ही गाडी घातली होती, घासली आमची, ती कुणाच आला असं वाकडा वाकडा. त्या पुलापासून असा वर आला, येता येता त्या पुलाच्या कडीला विहीर आहे, ते वाडीत आलाच नाही, विहिरीतच उतरला. जसा विहिरीत उतरला तशी झाकण, तसं झाकण खोललं आणि लगेच खेकडे भरायला सुरुवात केली. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 आणि 12 खेकडे भरणीत भरले.
12.
आणि झाकण लावता लावता झाकणच पडलं विहिरीत. आता आपले गडी म्हणजे कोणाच्या बापाचं ऐकायचं आपली इथं 7-8 वर्षापूर्वी पाऊस कमी पडला, त्यावेळेस शासनाने एक वाक्य राबवलं होतं, पाणी अडवा.
नाही. पाणी जिरवा.
बोला ना महाराज, पाणी अडवा. मागचे झोपले का जागेत मला बघू दे बरं. मागचे पाणी अडवा, मागचे पाणी अडवा. आता ते बंद झालं, याची अडवा.
त्याची जिरवा.
हे सुरू झालं भाऊ. हा हा, आपले गडी म्हणजे आता सध्या राहिलेला अर्धा एकर फुकीन, पण तू हा
काय कर.
कायला करतो भाऊ? हाय सुखानं काय? गावडेवाडीतले गडी म्हणजे कोणाला भेट नाही, भ्यायचं नाही महाराज, कधीच नाही भेट. दाजी, कधी कोणाला भ्यायचं भाऊ, कधी कोणाला, ए पोरी हो, कधी कोणाला भ्यायचं?
नाही.
आता तुमचं काय, मीच कोणाला भेट नाही. अ सरपंच, भेट नाही आपण कोणाला, अजिबात. भेट नाही आपण कोणाला. बीडचा आहे मी, भेट नाही कोणाला, अजिबात नाही. हा, भेट नाही आपण. किती भांडणं होऊ दे, भेट नाही साहेब. एकदा तर 100 पोरं आले भांडणाला, भेट नाही आपण. भांडणं झाले का पळून जातो. त्याला काय आपला काय अंग आहे का मार खायचं? नाही नाही, पण भ्यायचं नाही ना. अय, ते गावडेवाडीतलं पोरग भरणी घेऊन येरीत उतरलं, खेकडे भरले, झाकण लावता लावता झाकण पडलं. अ दाजी, झाकण पडलं, झाकण पडलं येरीत. त्यांनी दुसरं झाकण लावायचं किंवा भरणी बदलायची. ती डेंजर गडी, ते बिगर झाकणाचीच भरणी घेऊन इमानात बसला. जसा इमानात बसला तसं इमान डायरेक्ट कुठं उतरलं? बोला ना, असं कुठं उतरलं? अमेरिकेत विमान उतरलं, सगळे देशाचे पोरं रांगेत लागले. France, Japan, America, Italy, China. मागचा ह्यो गावडेवाडीचा गडी त्याच्या माग. त्यांनी सांगितलं, "ए, दाखवा आपापल्या देशाचे खेकडे." लगे फ्रान्सच्या गड्याने दाखवलं, साहेब हे आमचे खेकडे. जपानचा म्हणला हे आमचे खेकडे, इटलीचा म्हणला हे आमचे खेकडे, अमेरिकेचा म्हणला हे आमचे खेकडे. त्यांनी आवाज दिला, भारत. बरं का दाजी, हा भारताचा लगेच मागून गेला. बिगर झाकणाची भरणी, त्याच्यात खेकडे. ती भरणी अशी मागे धरली ना, अशी पुढे केली, साहेब हे घ्या खेकडे. ती अमेरिकेतली गोरी, ती आधीच येडे, ती आधीच गोरी. ती म्हणली, "Who is this?" अरे झाकण लावाय, खेकडेवर येते ना मला चावत ये. ते म्हणलं, साहेब मी भारताचा आहे. अरे झाकण लावाय, ते खेकडेवर येते. तू भारताचा आहे पण ते आमचं भरीत करते, झाकण लाव. ते म्हणलं, साहेब मी पुण्याचा आहे. अरे झाकण लावाय, खेकडेवर येते. ते म्हणला, साहेब मी शिरसवडीचा आहे. अरे झाकण लाव ना. ते म्हणला, साहेब मी गावडेवाडीचा आहे. अरे बाबा झाकण लाव ना, झाकण लाव ना, खेकडेवर येते चावते. ते म्हणला, साहेब हे खेकडेवर येणार नाही, हे खेकडे सुद्धा कुठले? शिरसवडीतले. हे खेकडे वर येणार. अरे ते म्हणे, बाबा अरे खेकडे कुठले का सांगते, वर येते, झाकण लाव. ते म्हणला, साहेब हे खेकडे शिरसवडीचे आहेत. शिरसवडीचे माणसं एकमेकाला वर येऊ देत नाही, हे तर खेकडे. हे म्हणजे लय अवघड आहे भाऊ. हे फक्त झाकली मूठ.
म्हणजे आपल्या गड्याला बाहेरच जमतो पण आपला नाही. पण लक्षात ठेवा पोराहो, जोपर्यंत आपला माणूस मोठा होणार नाही, भारत देश मोठा होणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. आई, कीर्तन असं बारीक ऐका, पुन्हा तिथं नेऊन घालतो, ऐका. जगद्गुरु तुकोबारायांनी सगळ्याला सांगितलं, माझ्यासोबत पंढरपूरला जाताना हाताने.